हे बघा, आम्हाला फणसाचा गरा तर एकसुद्धा मिळाला नाही खायला, पण एवढ्या साऱ्या बिया मिळाल्या. हे बघा, आता याची मी भाजी पण करू शकते, चुलीत भाजू शकते किंवा तव्यावरती पण भाजू शकतो आपण. आम्ही आहे ना झाडाखाली पावसाने भिजून प- फणस पडतात ना, त्याच्या बिया आणून चांगल्या धुवून त्यांना सुकवलेत. आता ऊन तर आहे नाही, असंच वाऱ्यावर ठेवला की सुकतात. असं करून मी टब भरून ठेवलं आहे. आता गणपतीला माझी मंडळी येतील ना, ती काहीतरी वेल घालवण्यासाठी चुलीत भाजून खातील, तव्यावर भाजतील, असं काहीतरी वेल घालवतील ती लोकं. फणस आहे ना खूप मोठा होता, पण त्याच्यामध्ये गरे किती कमी आहेत बघा. का माहिती आहे? त्याचा गराच खूप मोठा आहे. त्याची आटूलच बी बघा ना किती मोठी मोठी आहे. गरे त्याच्यात कमी असतात, पण असे मोठे असतात. ह्या बिया आहे ना, पातळ आलू आपण करतो ना, त्या पातळ आलूमध्ये जर ह्या जर तुम्ही बिया टाकलात ना, आलू एकदम छान होतो. एकदा टाकून बघा तुम्ही, मस्त होतात ते. कारण का आता पावसाळ्यामध्ये तर आपल्याला भरपूर बिया मिळतात. पावसामध्ये जे फणस पिकतात ना ते असेच होतात, आपल्याला काय खायला मिळत नाही. बघा, त्यांना कोमच किती मोठे मोठे आलेत बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.